माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान सोहळा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आयोजित करण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस, नारायण राणे, एकनाथ शिंदे, अशोक चव्हाण यांचा सत्कार केला जाणार आहे. मात्र राष्ट्रवादीकडून शरद पवारांना सोहळ्याचं निमंत्रण नाहीये. पवारांना निमंत्रण न दिल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. तर शरद पवारांना निमंत्रण देण्याची जबाबदारी प्रफुल्ल पटेलांवर होती. शरद पवारांच्या निमंत्रणाबाबत अजित पवारांनी हे स्पष्टीकरण दिलं.
ते चार वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत पवार साहेब.
त्याच्यामध्ये सर्वांनाच दिलेलं आहे. पवार साहेबांना निमंत्रण देण्याची जबाबदारी प्रफुल्ल पटेल साहेबांच्यावर दिलेली होती, त्याच्यावर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं असेल. आणि सगळ्याच आत्तापर्यंत पृथ्वीराज बाबांना, सुशीलकुमार शिंदेंना, आपले नारायणराव राणे असतील, एकनाथराव शिंदेजी असतील, त्याच्यामध्ये अशा सर्वच मान्यवरांना जे जे आत्तापर्यंत मुख्यमंत्री होऊन गेले त्यांना आपण निमंत्रण दिले, विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या सहित.